कुछ ना कहो, चुप ही रहो, आंखों ही आंखों में. कॅमेरा इकडे करे. ह्या ह्या गुलाबी साडीवाल्यांकडे. वहिनी, हे काय, हा कुठला व्यायाम आहे? ह्यांचा व्यायाम हाच दुखायला लागला. ही सुरुवात आहे. मी 3 तासात बक्षिसाचं मग सह्याद्रीने सांगितलं ना, इकडे गिफ्ट बिफ्ट काय नाही भाऊ. तुम्हाला 3 तास कुठल्या बी शोला जावा, आपल्या एवढं हसवणार नाही कोणी, लेखी खात्री आपली. कारण की हे टॉनिक आहे आपल्यापाशी, कॉमेडीचं सगळ्यात मोठं टॉनिक आहे. ह्यांना काहीच बोललो नाही, बिचारी रडायला लागली आता. बरे आहेत ना? दीर्घ श्वास घ्या. चाल, एवढा वर नाही श्वास, बघितलं का? एवढा वर नव्हता घ्यायचा. कळलं नाही तुला दादा? लग्न कर मग कळलं हसण्याची काय नाही. हां हां, यस.
पूजा सिद्धेश भिंगारे.
बर, मग काय धमकी देत आहो का? किती वेळ बिचारीला आवाज दाबून ठेवला होता, असा स्फोट करून बाहेर काढला. यार मॉन्टच घेते ना.